नमस्कार, बातमी आहे सोलापूर जिल्ह्यातील हिपळे गावातून. सोलापूर जिल्ह्यातील हिपळे गावची लेक झाली उपजिल्हाधिकारी. सोलापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हॅलो solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. नुकत्याच घोषित झालेल्या एमपीएससी परीक्षेच्या निकालात सोलापूरची आरती परमेश्वर जाधव ही राज्यात मुलीमध्ये पहिली आली आहे. आरती जाधव हिने जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली आहे. आरती जाधव यांचे वडील परमेश्वर उर्फ वामन मालबा जाधव, मुक्काम पोस्ट हिपळे, तालुका दक्षिण सोलापूर, हे गवळी म्हणून काम करतात आणि दूध संकलनाचे काम करतात आणि त्यावरच आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांनीही अत्यंत संघर्ष करून 1990च्या दशकात वाणिज्य शाखेत पदवी मिळवली आणि एमपीएससीसाठी प्रयत्न देखील केले होते. पण वामन जाधव हे एमपीएससी परीक्षेत केवळ एका मार्काने अपयशी ठरले होते. त्यांनी त्यांचे अर्धवट राहिलेले स्वप्न आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी पाहिले होते. त्यानुसारच त्यांनी त्यांची तयारी देखील केली होती. त्यांनी त्यांच्या भावाला म्हणजेच महावीर मलबा जाधव यांना आधी PSI केलं, त्यानंतर मुलगा विनायक वामन जाधव यांना BDO बनवलं, त्यानंतर एमपीएससीत देखील यशस्वी होण्यासाठी त्यांना पाठबळ देखील दिलं. त्यानंतर आता मुलगी आरतीने देखील उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली. आता सध्या आरती जाधव या नागपूरला मुख्याधिकारी म्हणून प्रशिक्षण पूर्ण करत आहेत. आरती जाधव यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे आणि सोशल मीडियावर देखील त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो solapur news channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.